तर विधानसभेत वाचवणं हे तुमचं काम आणि राज्याचं काम करण्याची जबाबदारी सोपवणं माझं काम मला महाराष्ट्र वाढवायचं आहे महाराष्ट्राचा चेहरा वाढवायचा आहे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान बदलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे याचा ज्या विचार करतो तो विचार శంకరరావు చూడ ఆనందా రాజకీయ విధిమండ్ సహకారీ సంస్థ సర్వే సో या सगळ्या कामाच्या फुलसत्साठी अत्यंत आनंदाने सहभागी झाली गेली काही वर्ष सरकारला त्यांचे अधिकार निर्दुर्गामाच्या झाल्या आणि आमचेच वेळे माझा प्रयत्न होता की पुणे जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात सगळे जाती जमातीच्या लोकांना घेऊन समाजकारण करावं आणि त्याच हेतून माझं लक्ष इंदाफूर करत होत जाणून योजन विचार इंदाफेच्या एका सरकारला प्रोत्साहन देण्याचं काम केलं छत्रपतीचं चेअरमेन केलं जिल्हा परिषदेचे प्रमुख केलं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येण्याचा सचिव प्रयत्न केले मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा अभिनय केला त्याच्यामधला हेच होतं की जर दुष्काळ असेल इथे कारखानदारीची वाढ असेल त्यासाठी काम करणार तुम्ही सरकारी असावं पाहिजे आणि त्या ऐकतेनं हे प्रोत्साहन देण्याची भूमिका आम्ही लोकांनी केलेली होती पण त्यानंतर च काळामध्ये जे जे मी आहे माझ्या संतसुद्धा धक्का व्हायचा इंदापूरचं राजकारण शंकरराव भाऊंचं राजकारण म्हणजे स्वच्छता दि राजकारण होत कुणाच्याही नफेशाचा कधीही विचार न करण्याचं राजकारण होतं अधिकच्या काळामध्ये इंद्रफीलच्या राजकारणाला त्याची वेगळी दिशा काही लोकांनी दिली मी आता इथं रोज वाचत होतो त्यांचं रोजगार लिहिलं होतं महिला गॅन संभवा म्हणजे बारामृतीला आहे किंवा बिलला गॅन आणि इथे सुद्धा गॅन आहे हे अलीकडे कळायला लागलेलं असं आणि तुम्ही कधी सांगितलं नाही महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये मी अनेक वर्ष काम केले जवळपास पंचवर्ष मी कुठे ना कुठे फरावर आहे आणि त्यामुळे अधिकाऱ्यांच्या वेगळी चांगले आहेत अनेक अधिकाऱ्यांनी माझ्या वरभर माझ्या हातात कधी काम केलं कधी भेटतात शहर कसं करतो आमच्या जिल्ह्याचं कसं आहे ते सांगतात की ते जुने दिवस राहिले आहेत काय झालं कुठे काय कशाचं काय सांगतात त्याने आता इंदाफलो का लाहून त्यासारख्या नेता आणि त्याचे व्यवहार कुठं आणि हवी त्यांचे व्यवहार कुठं चर्चा न केलेली हे अधिकारी सांगायला जावे इतका मजवारी होती इतक्या चुकीचे विचार इतकी चुकीची माहिती कधीही या भागाच्या नेतृत्वाच्या नेतृत्वाच्याबद्दल आलेली होती जुलैवानाची आलेली आहे आणि त्याचीच वाजवायचे असेल परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन हवं असेल तर त्याच्यावर अशा प्रकारची कुवत असलं हा नेता असला पाहिजे आज हर्षवर्धनच्या निर्णयानं ही फौकील म्हणून निघेल याच्या माझ्या मनात कर्पणे आम्ही एखाद्या अनेक ठिकाणी काम करतो पक्ष वेगळा होत माझा पक्ष वेगळं होतं पण महाराष्ट्रातल्या देशातल्या शेतकऱ्यांच्यासाठी काही संस्थेमध्ये आम्ही एकच काम करतो वसंतदा साखर धंद्यातली संस्था मी त्याचा अध्यक्ष आहे आणि मॅनेजिंग हास हास्य आहेत आम्ही भेटत असतो लक्ष वेगळा होता पण या सगळ्या कार्यखान्यामध्ये एकदा सुद्धा कधीही घडवण्याच्या बद्दल मजले नव्हते एकदा सुद्धा असं कधी घडलं नाही की आमच्या त्यांच्या विचारात कधीही फडक नाही आणि ज्या ज्या वेळेला नवीन काय करायचं असेल तर ज्या दोन तीन सरकार्यांच्या ही जबाबदारी द्यावी अशी चर्चा व्हायची त्याच्यात पहिलं नाव हर्षवर्धनचं येत आज साखरधंदा उषाचा धंदा हा खेळ सगळ्यांचा महत्त्वाचा धंदा आहे देशामध्ये दोन नावाची साखर आणि उषाचा फिकाचं क्षेत्र महाराष्ट्राचं आहे आणि सवन देशाच्या या फिकाची जी काही संकटाची स्थिती असते त्यातून त्यांची सुटका करण्यासाठी जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये हो आम्ही एकत्र काम करतो अनेक निर्णय त्यांनी आम्ही एकत्र घेतले अलीकडच्या काळात आणखी एक चांगली ग्रोस झाली आणखी चांगली ग्रस्तली होती कारण सर्वांना उसाचा धंदा साखरेचा धंदा एथेनॉलचं धोरण गेले पंचवीस वर्ष हो सगळी जबाबदारी वाझ्या होती केंद्र सरकारमध्ये ही जबाबदारी वाझ्याकडे होती आणि आम्ही सगळेजण एकाच अभिमानाने करत होतो मोदी साहेबांचं सरकारवर थोडी स्थिती बदलली त्यांना त्यांच्या सरकारांना आम्ही जे निर्णय घेतो त्याची अस्वस्थता होत होती आणि जेव्हा आम्ही काळजी वाचायची तेवढीच उसाळ जाताचं काय होणार साखरेचं किमतीचं काय होणार उसाळात च किंमत किती मिळणार त्याचं काय होणार नवीन धोरणा नवीन स्वतः हातामध्ये घ्यायचे त्याचं काय होणार पण या संकटातून आम्हाला सगळ्यांना महाराष्ट्राला काढायचं काम करायचं काम हर्षवर्धननी केलं आणि कसं केलं तर या देशामध्ये दोनशे पन्नासपेक्षा दास साखर कारखाने आणि या सगळ्या साखर कारखाने सहकारातले त्याच्या देशाचं नेतृत्व हर्षवर्धन केलं आहे आणि त्यामुळं आम्हाला त्याचा आनंद एक होता पण आम्ही नेहमी सांगायचं चिंता करू नका आपला म्हणून देत आहे हिशोधन देत आहे आणि त्यामुळं कधीही या संबंधीची कुठली अडचण आली तर आम्ही एकमेकाशी ओळख असो त्याचं मार्ग काढत असू एक प्रकारचं विधायक दृष्टिकोन करून कष्ट कधी राजाच्या हिताची जपणूक करणं हेच आमचं महत्त्वाचं काम आहे हा दृष्टिकोन घेऊन जो काम करतो अशा नेत्यांना माझ्या सारख्याला वाटायचं जरा रस्ताच सुटला ते सोडा ते आपले घर नाही भाऊने आपल्याला घर दाखवले भाऊने आयुष्यभर एकच विचार घेतला दुसरा विचार कधी घेतला नाही आणि तो विचार गांधी नेहरू असाच्या चव्हाणांचा विचार मला आनंद మన ఇక్కడ నిర్ణయ విచిర నిర్ణయ ఫిల్ ఉసా ధ్యాన మదర్ అని మహారా సమాజకరణ శక్తి ద్వారా అక్కడ హా నిర్ణయ మీ జాని ఉభాయి शिचं बदलते आज हाच कार्यक्रम झाला निघायच्या वेळेला आणखी कुठून त्यांनी होता आणि त्यांनी हत्या केला की आई इंदा फुलला चालला आहे चौदा तारखेला आमच्याकडे आदर्स पाहिजे काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदा फुल तोच आमच्याकडे म्हणजे कुठं ते म्हणजे फलताना समजलं की आता याच्यानंतर फलते फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस रूप झाले मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय आहे ते एकत्र आलं पाहिजे परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे समजून हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे आणि ती दाखवायची संधी आज या निमित्ताने सगळ्या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून त्या रस्त्याने अपघात जायचे तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये काही गोष्टीच्या स्पष्टता आहे का नाही हे मला काही कळलं नाही काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं हर्षवर्धन बोलता बोलता हर्षवर्धन काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही करा <laughs> काम करायला हास कठीण काम असेल लोकांच्या हिताच असेल लोकांचं जीवन बदलायचं असेल अशी काम हवी ती ज्यांची असेल तर पहिलं काम तुम्हाला करावं लागेल तुम्ही त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा मी जो रात्रीय सिंगतोय मला स्वतःला उभं राहायचं नाही चौदा वेळेन मला निवडून दिलं त्या चौदा ते सात वेळा इंदापूर तालुक्याने वतर दिली त्यामुळे मला स्वतःसाठी काही मागायचं नाही मला महाराष्ट्र चा वाढवायचं आहे महाराष्ट्राचा चेहरा ते वाजायचा आहे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान बदलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळं हे जर करायचं असेल तर म्हणा ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे ज्यांच्याकडे प्रशासन आहे अशाही लोकांची आवश्यकता आहे आणि ती पूर्णता करायची असेल तर विधानसभेत पाचवणं हे तुमचं काम आणि <laughs> राज्याचं काम करण्याची जबाबदारी माझं काम कृष्ण हरी जास्त काही अर्ज ठरत नाही जायचं ते दर्जाची तयारी करण्याच्यासाठी विजय संपादन करण्याच्यासाठी आणि असते जुन्या काळाचं यशवंत चव्हाण आणि आदर्श नेत्यांनी जे एक आदर्श राज्य हे आपल्या सगळ्यांना दाखवलं तो इतिहास पुन्हा एकदा करायचा आहे आणि <laughs> तो विचार करण्याच्यासाठी हर्षवर्धनची उपयुक्तता शंभर टक्के आहे याची मला खाते तर हे करायला काही लोक मला विचारत होते की कसं होणार काय होणार म्हणजे काही काळजी करू नका जाऊ कुणाच आहे म्हणजे तुझ्या कोणी आम्ही देत नसतो आम्ही चांगलं घर लग्न भूमिंना देत असतो आणि त्यामुळे घर आम्हाला चांगलं मिळाले संसार नीट तक्रार चालला त्याचा महाराष्ट्राचा सुद्धा संसार नीट करण्याची ताकद असेल असा हा दावे हा बारामंत्री तेव्हा पाहिला होता आज त्या दावयाचं या ठिकाणी स्वागत केलं हे मी सर्वांना वागतो होतो आणि आपल्या सगळ्यांची नजा घेतो जय हिंद धन्यवाद साहेब मनापूर्वक धन्यवाद विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा एसी बँकवेट हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्र एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवारपेठ सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि একুণ নব্ব চোপন শূন্য তিন